आपली कर्मच अशी आहेत की जी कर्म आपल्याला त्यांनी Maharaj देवत्वापर्यंत घेऊन जातील. बघा ना, एखादा माणूस जर फार चांगला वागत असला, त्यानं फार गोरगरिबांची मदत केली, फार त्यांनी पीडितांना सहाय्यता केली, फार दुसऱ्याचं दुःख जाणलं अंतकरणापासून, तहानलेल्याला त्यांनी पाणी पाजलं, भुकेलेला अन्न दिलं, कुठेही त्यांनी अडचणीत कोणी असेल तर त्याला प्रत्येक वेळेला समर्थपणे उभं राहून सांभाळलं. आणि तो जर मनुष्य एवढं धडाडीचं काम करतोय तर त्याच्या पश्चात लोक म्हणतात देव माणूस आहे. म्हणतात की नाही? सहज शब्द बाहेर येतो, देव माणूस आहे. मग माणूस आहे आणि त्याला देव कशाला म्हणतात? त्याचं कर्म त्याला देवत्वापर्यंत घेऊन जातं. म्हणून आपला स्वतःचा देव करता येतो, पण कशानं करता येईल? आपले कर्मच आहेत Maharaj. पण आपले कर्म आपल्याला देवत्वापर्यंत घेऊन जातील. पण असं कर्म करावं की जे भगवंतापर्यंत जाऊन पोहोचेल. तया सर्वात्मका ईश्वरा, त्या सर्वात्मक ईश्वराला जर त्यांनी Maharaj पूजन करायचं असेल, त्याला आपलं करायचं असेल तर काय करावं लागेल? हा स्वकर्म कुसुमांच्या वीरा, हा पूजा केली होय अपारा तोषा लागे. म्हणून त्यांनी अपार असणाऱ्या त्या परमात्म्याला संतुष्ट करायचं असेल, त्याला तोष प्राप्त करून द्यायचा असेल तर आपले कर्म त्याच्या चरणी समर्पित केले पाहिजेत. हा कर्मरूपी सुमन त्याच्या चरणावर समर्पित केले पाहिजेत. मग आपण मंदिरात गेल्यानंतर जर देवाला फुलं वाहू लागलो तर चांगले चांगले वाहत Maharaj. ज्याला सुगंध असतो असे फुलं वाहत. आता नसतात सुगंधाचे फुलं, फक्त दिसायलाच फुलं असतात Maharaj, पिवळे लाल असे दिसतात. हा सुगंध म्हणलं तर अजिबात नाही, उलट ते फुलं टोचतात Maharaj. हा कधी कधी देवाला वाहताना असं वाटतं या देवाला माझ्या फुलं टोचतील, त्याला असे काटे असतात छोटे छोटे, ते पिवळे फुलं काय त्याचं नाव मला माहित नाही, पण रोज आमच्या व्यासपीठावरती असतात आणि देवाला वाहा म्हणतात. मी जरा तुटकच वाहतो. हा देवा आहे तर त्याचा वास येईना आणि काही होईना त्यांनी Maharaj असं लांबूनच व्हायचं का? अरे हे त्यांनी देवाला समाधान देण्याकरिता व्हायचे आहेत, म्हणून चांगले चांगले व्हायले पाहिजेत की नाही? मग फुलं जर आपण देवाला चांगले वाहतो आणि आपले कर्म जर फुलं आहेत तर आपण कसे व्हायले पाहिजेत? कर्म चांगले कर्म व्हायले पाहिजेत. मग चांगली कर्म भगवंताच्या समोर जाऊन पोहोचतात आणि मग भगवंताला संतुष्ट करतात.